काल जो आता प्रकार घडला तो नेमका काय आहे त्याला देण्याचा प्रयत्न होतो नाही गेली महिनाभर या विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रक्रियेच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप होत राहतात करत राहतील विकास काम सांगणं आमदार म्हणून पाच वर्षामध्ये काय केलं असा विषय असताना त्या ठिकाणी त्यांनी मराठा धनगर त्याच्या अगोदर वेळापूरमध्ये हिंदू मुस्लिम या ठिकाणी हिरवे साप म्हणजे तो प्रत्येक वेळेला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि इथं दुरु, काय दूर ध्रुवीकरण घडतं आहे का वेगळं काय आपल्याला घडवता येतं आहे का एखादी दंगल वगैरे करता येते का हा जो आरोपी आहे मुख्य तो भीमा कोरेगाव दंगलीमधला म्हणजे ती दंगल घडवण्यासाठी हा मुख्य एक नंबरचा आरोपी आहे म्हणजे मिलिंद गो एक बोटे दोन नंबरचा भिडे गुरुजी तीन नंबरचा आहे आणि हा राम सातपुते एक नंबरचा आरोपी आहे जे काल नातेपुत्यामध्ये झालं काय झालेलं नाही एकमेकाला गाडी आडवी मारण्यामध्ये झालं विषय त्याला सोडून ज्यानं पाच वर्षीय ह्या प्रेम नेवकते हा त्याच्या गाडीमध्येच होता त्यानं परवा प्रवेश इकडं केला त्यानंतरचा त्यांना हा विशेष तंटबाजी केलेली आहे त्या ठिकाणी जो ढमाम मगर आहे तो काय आहे किंवा त्याचं काय आहे किंवा तो त्या ठिकाणी अशा पद्धतीचं करू शकतो का एकामेकाला काय धराधरी झाली असेल समजा किंवा काय इशवीगाळ झाली असेल पण या तालुक्यामध्ये ती संस्कृती नाही मी ज्या वेळापूर गावामध्ये इथं राहतो हे गाव मराठा समाजाचं आहे लहानपणापासून मला बघतं आहे मला या ठिकाणी सगळी मराठा समाजाची गाव आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषदला निवडून दिलं आम्ही कधीही अशा पद्धतीचं वातावरण किंवा राजकारणासाठी जातीला वापरलं नाही धर्माला कधी वापरलं नाही सगळ्या धर्माची सगळ्या जातीची लोक ही कायमस्वरूपी आमच्याबरोबर राहतात आणि अशा पद्धतीनं मुस्लिमांना टार्गेट करणं दलितांना म्हणजे बौद्ध विशेष करून बौद्धांना तो स्तंभ भीमाखोरेगावचा पाडण्यासाठी यांना भूमिका घेणं अशा पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये चालत नाही धनगर समाज आणि मराठा समाज मराठा समाजातील नेत्याला धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी मारलं असा त्यांचा आरोप आहे उघड त्याविषयी काय सांगता आणि आज सकाळपासून तसे स्टेटस पण फिरतात नाही त्याला हेच घडवायचं आहे त्याच्यामध्ये त्याला कुणीही मारामारी करणारे असेल ते दोघही ते त्याचेच कार्यकर्ते आहेत आजपर्यंत आणि त्यानं प्रवेश केला की तो गोंड झाला आणि त्याच्याकडे असला की त्याच्याकडं ह्या तालुक्यामध्ये त्यानं काय केलं मोहे पाटलालाही सोडून आणि जानकरलाही सोडून अशा पद्धतीची टार्गेट मुलं त्यानं ह्या तालुक्यामध्ये दोन हजार गुंड घडवले जे तडीपार आहेत जे वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये आहेत मोक्यामध्ये आहेत ही सगळी मंडळी त्याच्याबरोबर आज कोण आहे ती बघा आता त्याच्याकडं दुसरा माणूसच चांगला नाही आणि मग यांच्या ह्यांच्यामध्ये वार काय ते वारयुद्ध होणं अशा पद्धतीची त्या ठिकाणी भूमिका आहे किंवा या तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं कधी म्हणजे मी तेहतीस वर्ष राजकारणामध्ये धनगर असेल मराठा असेल ओबीसी असेल किंवा दलित असेल हे कायमस्वरूपी मला सख्या भावाप्रमाणे आहेत आणि ह्याच्याविषयी मराठा समाजानं भूमिका मांडण्यापेक्षा मी मराठा समाजाच्या गावातला मीच भूमिका मांडतो ना इथं माझ्या गावामध्ये मी कधी मला या गावानं कायम डोक्यावर घेतलं आणि अशा पद्धतीचं वागणं किंवा इलेक्शनसाठी तुम्ही स्टंट करणं कालच्या सभेमध्ये पन्नास लाख रुपयाची मला मारण्यासाठी सुपारी दिली होती आणि मी त्यामुळं फरार फरार होतो राज्याचा गृहमंत्री किशात आहे ह्या राम सातपुतेच्या आणि जर ह्याला कोणी सुपारी दिली असती पण तो मला एक सांगतो मी कधीही म्हणजे सुपारी देण्याचा ह्याचा मारायचं उघड मारे त्याला काय आणि नागडा करून मारे मारायचा झाला तर आमच्या तालुक्यातनं जाताना आणि तो त्याच अवस्थेत जाणार त्याच्यामध्ये जा काय बदल होणार नाही पण अशा पद्धतीची वक्तव्य करणं रडणं हे करणं तो काम केलं असतं तो प्रामाणिक राहिला असता माझ्या मते हा विकृत माणूस आहे आणि त्यामुळं तो अशा पद्धतीचं हे सगळं घडवतोय करतोय आणि याचा परिणाम तुम्हाला मतात दिसेल त्याला एक वीस एक हजार मतं होती पण आज ती दहा हजार सुद्धा राहिली नाहीत असं माझं मत आहे काल त्यांच्या सहभागी होती संस्कृत्याने आरोप केले की गावागावात जात असताना मला धंदा होती मला अनेक कॉल येते किंवा गाडीवरती दगड ठेवते गुंड प्रवृत्तीची माझ्या तालुक्यामध्ये वातावरण झालेलं आहे आणि मला सुद्धा आणि माझ्या नवऱ्यालाही धोका आहे जर उद्याचा निकाल लागला तर माळशिरस तालुक्याच्या जनतेला खूप सहन करावं लागलो याबद्दल काय सांगा आमचा हा तालुका सुसंस्कृत तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये असलं काही घडत नाही मैत्री पाटील सत्तेवर असले तरी घडत नाही आणि मी पंचायत समितीला सत्तेमध्ये होतो ग्रामपंचायत वीस वर्ष ताब्यामध्ये आमच्या इकडं या पद्धतीनं मताच्या ड्रायव्हर्शनसाठी किंवा तात्पुरत्या ह्याच्यासाठी अशा पद्धतीचं काहीही घडणं घडत नाही आणि घडवू देत नाही राहिला विषय की नातेपोते पोलीस स्टेशनला ना जो त्यानं पी आय आणलेला आहे परजने तो काय येत नाही त्याचा कार्यकर्ता पाठवल्यानंतर गुन्हा नोंदवून घेत नाही असं नाही कोणाचाही घेतात त्याला एखादा गुन्हाच नोंदवून घेतला नसता किंवा ह्याच्या बायकोवर दगड गाडीवर दगडफेक झाली असती तर तो गृहमंत्री इथं मिल्ट्री घातली असती म्हणजे पोलिस नाही मिल्ट्री आणली असती कारण त्यां केंद्र त्यांच्या ताब्यात आहे आणि अशा पद्धतीचा बालिश आरोप करण्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं चा काम केलं असतं ज्याने निवडून दिलं त्याच्याशी गद्दारी केली नसती या तालुक्यातल्या जनतेच्या अडचणी काय आहेत संस्कृती काय आहे ही बघितली असती आणि तो आला आहे फक्त डांगडिंग करण्यासाठी हे लोकांना माहिती आहे आणि तू एवढे दोनच दिवस आहे उद्याचाच दिवस आहे तू मोजाय तर राहणार आहे का थांबणार आहे का आणि येणार आहे का हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे आणि जर तुझ्यावर केसा एवढा केसा एवढा म्हणतोय मी फार मोठा राहू द्या केसा एवढा अन्याय झाला असता किंवा एखाद्यानं फोन बी केला असता त्याच्या बायकोला तरी सुद्धा ह्यानं आकाश पाताळ हो एक केलं असत हा झोपला नसता रात्रंदिवास पराभव दिसू लागल्यामुळे पराभवाचेही पलीकडे गेला पराभव एखाद्याचा होऊ द्या पण ज्याही पद्धतीनं एखाद्या दुसऱ्या माणसाला येडे एखाद्या इथल्या माणसाला जरी उमेदवारी दिली असती तरी सुद्धा माझ्या मते त्याला एक चाळीस हजार मतं पडली असते पण ह्याला आता दहा हजार मतं पडू शकत नाही त्याला कारणच एवढा आहे की हा मूर्ख बावळट आणि ह्याच्या एवढा बिंडोक माणूस यांना कधी ग्रामपंचायतीच लढवली नाही त्यामुळे ह्याला कायच माहिती नाही ह्याच्यातलं प्रक्रिया काय असते लोकांची मानसिकता काय असते आणि ह्या तालुक्यामध्ये धनगर काय आज आला नाही मराठा काय आज आला नाही तो पूर्वापार आहे बांधाला बांध आहेत शेताला शेत आहेत घराला घर गरा आहे आणि आमच्या तालुक्यामध्ये असलं काही घडत नाही कधीच घडलं नाही आणि घडणार पण नाही आणि हिंदू मुस्लिम सुद्धा घडणार नाही सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राम सतपती उमेदवार होते तिथे सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये तिथे शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक हिंदू मुस्लिम असा करण्याचा प्रयत्न राम सत्पतीकडून करण्यात आला होता तर सोलापूरच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली होती आता इथल्या माळशातच तुम्ही काय आवाहन करणार किती निवडणूक सुद्धा जातीपातीवर चालली नाही नक्कीच हा तालुका काही इतका हे नाही पण काही लोक त्यांच्याकडं मराठा समाजाचे काही चार रुपये देऊन तो न हे केलेले आहेत पण मराठा समाजातलंही मी सांगतो हो जर समजामध्ये एक लाख मतदान पोल झालं तर त्यातली दोनशे मतंसुद्धा जाणार नाही दहावीस कार्यकर्ते त्यांच्याकडे आहेत नाही असं नाही पण हेच वीस कार्यकर् वीस कार्यकर्ते असं भासवताहेत असं तया तयार करतायत पोस्ट टाकतायत कारण त्याची पेईंग लोक आहेत आणि कुठलेही म्हणजे कुणाकडेही त्या तशा पद्धतीची लोक असतात पण अशा करण्यामुळं काही ह्या तालुक्यामध्ये काय घडणार नाही हा तालुका विकासाच्या जा पाठीमागे जाणार भविष्य लोकांना माहिती आहे उत्तमराव जानकर हा संघर्ष योद्धा म्हणजे अन्यायाच्या विरोधात करतो असल्या फुर्तूस माणसाच्या ह्याला दहा हजार रुपये देऊन कोण सुद्धा मारायला होणार नाही पण याला तालुक्यातनं जाताना कपडे काढून जाईल एवढं मात्र नक्की सांगतो कालच्या सभेतून संस्कृत सातपुत्यांनी राम सातपुत्यांना एक भावनिक साथ दाखली ते रडले पण दोघं पण रडले काय ते त्या रडण्यावर माणसेस तालुक्याचा मतदार बोलून जाईल का नाही तुम्ही या ठिकाणी रडला काय डोकं एखाद्या का भिंतीवर फोडून घेतलं काय आणि अजून काय केलं काय भावनेवर या तालुक्यामध्ये राजकारण होत नाही तुमच्या कामावर व्यक्तिमत्वावर तुमच्या वैचारिकतेवरती आणि तुमच्या भविष्य लोकांच्या भविष्यावरती राजकारण होतं राजकारण कुणी मी रडलो म्हणजे माझ्या मागे जग येतं आहे असं होत नाही त्याला आणि रडण्यानं किंवा हे क करण्यानं ही, ही तुमची विकलांग प्रवृत्ती आहे तुम्ही अंतरंगामध्ये किंवा मनामध्ये तुम्ही कमजोर आहे तुमच्यामध्ये ती ताकद नाही तुम्हाला एखाद्या ग्रामपंचायतीचं सदस्य व्हायला पाहिजे होतं ती माहिती पाटलांनी अचानक आमदार केलं आणि त्यामुळं हा सगळा त्याच्या आयुष्याचा खेळखंडोबा झाला एखाद्या माणसाला म्हणजे चुकीच्या ठिकाणी बसवलं तर जो बसवतो त्याच्यापेक्षा जो बसला आहे तो उद्ध्वस्त झाला आणि त्याच्या त्याचं जीवनच उद्ध्वस्त झालं त्यातनं आलेली ती उद्विग्नता आहे मनोज रंगी पाटीलंनी एक लोकसभेच्या जा वेळेस झालं तेच यावेळेस वेळेस पण करा सांगितलं पण काल सत्र महाराष्ट्रामध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये लक्ष्मण हाकेंनी ज्यांना पाठिंबा दिला त्या उमेदवाराला मत देऊ नका असं एक नरेटिव्ह टेप केला जातो काय नाही लक्ष्मण असं ना हाके असो किंवा मनोज रंगी पाटील असो यांच्या भूमिका ठरलेल्या आहेत यांची इथिक्स ठरलेली आहेत यांच्या म्हणजे काय समाजामध्ये आपापलं हे करण्याचं ठरलेलं आहे ह्या समाजाच्या भूमिका वेगळ्या आणि राजकारण वेगळं राजकारणामध्ये सगळ्या जाती सगळ्या प्रक्रिया सगळे वर्ग हे सगळे एकत्र असतात कुठलंही गाव काय एकाच जातीचं आणि एकाच वर्गाचं असतं असं नाही त्याला ज्याही पद्धतीनं आपण समाजामध्ये वावरतो कसं आणि मी काय आज पहिल्या निवडणुकीला उभा नाही मी गेली दोन हजार एकोणीसच्या ये बरोबरीचं मतदान त्या ठिकाणी घेतलेलं आहे इतके लोक ज्यावेळेला एक लाख एक हजार बरोबरी येतात त्यावेळेला माझ्यामध्ये त्यांना काहीतरी भविष्य दिसतं माझ्यामध्ये त्यांना काहीतरी विश्वास दिसतो माझ्यामध्ये काहीतरी त्यांना भविष्याचा वेध घेण्यासाठी किंवा मनामनामध्ये माणसाचे काही ना काहीतरी प्रेरणा राहते आणि असं समाजाच्या वापर करून निवडणुका होत नाहीत आणि कुठेही होणार नाही शेवटचा प्रश्न कालचं पाटलाचं स्टेटमेंट कालचे प्रकरण यामुळं बाळदाने जे लीड सांगितले त्यामध्ये वाढ होईल का कमी नाही नक्कीच वाढ होईल बाळदानी सांगितलं एक लाखाचं पण माझ्या मते गाडी दीड लाखाच्या आसपास जाईल आणि त्या पली म्हणजे सव्वा लाख ते दीड लाखाच्या कुठं गाडी थांबेल माहीत नाही पण त्याच्यावरती सव्वा लाखाच्या वरती, वरती नक्की ज्या तालुक्यातला सगळा तालुका एक झाला आहे माझ्या मते दोन चारशे लोक तुम्ही खालच्या सभेला त्यांच्या पाहिले असेल ती कुठली ही असे गावगुंड मोका ला लागलेले तडेफार झालेली एवढीच लोक त्याच्याबरोबर आहेत आणि हीच लोकं त्याने तयार केली होती दुसरा ह्याच्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये त्याने काय प्रक्रिया केलेली नाही आणि त्याच्यामधली नव्वद टक्के लोकं निघून गेली कारण ह्याच्यापैकी उद्या हा नसणार आहे हा भगोडा आमदार आहे हा दुसरे मतदारसंघ शोधत होता ह्याला आता नाही यायला जाणं तू जाऊन तिथं काय चार दिवस नाचून ना अंगणात ये एवढ्या पुरता इथं पाठवलेला आहे त्यामुळं ह्याच्या पलीकडे काही विषय होणार नाही तुम्ही धनगर समाजाचं नेतृत्व करता आहात पण काही तुमच्याच समाजातले नेते असं सांगतायत की तुम्ही धनगर समाजाचं नेतृत्व करताना दत्तामा भणे असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील यांच्या विरोधात सभा घेताय आणि समाजातच तुम्ही नेतृत्व करताय तर मग त्यांच्या विरोधात का सभा घेत आहे असं बोललं जात नाही समाजाचं नेतृत्व हे समाजाच्या हितासाठी असतं आणि वेगवेगळे राजकीय पक्ष मी ज्या पक्षामध्ये त्या पक्षाची भूमिका मांडणं त्या ठिकाणी जाणं ज्या पक्षांना धनगर समाज असो किंवा इतर समाज असो सगळ्या समाजासाठी काय केलं ह्याची भूमिका त्या ठिकाणी मांडणं गरजेचं असतं त्यावेळेला गोपीचंद पडळकर येतील त्यावेळेला ते त्यांची भूमिका मांडतील त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतील आमच्या पक्षांना या समाजाला काय दिलं मला फक्त एवढंच हो सांगायचं होतं की जे काही दिलं ते पवारसाहेबांनी दिलं मग एन टी असेल महिलांना आरक्षण असेल महिलांना प्रॉपर्टीमध्ये हक्क असेल मंडल आयोग लागू करायचं जरी व्ही पी लागू केला असला तरी ते लागू करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीनं मंडल आयोगाला विरोध केला भारतीय जनता पार्टीनं कुठल्या समाजाला कधी पाच वर्षामध्ये आरक्षण दिलं आहे फक्त जे जे आदिवासीला तेथे धनगराला वीस हजार कोटीची तरतूद आणि वीस रुपयेसुद्धा कवडी दिली नाही म्हणजे आत्तासुद्धा महामंडळ सगळ्या रामोशिव समाजाचं महामंडळ लहोराचं महामंडळ कुंभाराचं लव महामंडळ दोनशे महामंडळाची वशनं शेवटच्या जे आरमध्ये काढलेली आहे तुम्ही पाहिला असेल या कुठल्याही समाजाला एक रुपयाचं हे सरकार फक्त वशना करणं फसवणं बनवाबनवी करणं ह्याच्या पलीकडं आणि जर हे चांगलं काम करत असते तर मग यांना फोडाफोडी सरकारी यंत्रणेचा गैरवापर ह्या करायच्या काय गर गरजेच्याच नव्हत्या गर तुम्हाला चांगलं काय करता येण्यासारखं असतं तर लोक तुमच्या पाठीमागं उभा राहिले असते हा महाराष्ट्र पेटून उठला नसता आणि एकतीस जागा लोकसभेच्या गेल्या नसत्या आणि आत्ता दोनशे विधानसभेच्या जागा गेल्या नसत्या नसत्या म्हणजे आता तीन दिवसानं कळणारच आहे पण ते गेले यांना सत्तर जागाही सगळ्यांना मिळून राखणं मुश्किल होईल ही परिस्थिती या राज्यामध्ये तयार झाली सोलापूरमध्ये काल भाजपच्या उमेदवाराकडून पैसे वाटपाच्या बातम्या समोर आल्या तर आपल्या इथे माशिरस तालुक्यात तसा काय प्रकार घडण्याची शक्यता वाटत वाटा म्हणतो आम्ही वाट्या तुम्हाला काय जे आमच्या तालुक्यात जे लुटून नेलंय ते माघारी आलय आनंद आहे <laughs> अचा शेवटचा प्रश्न काल ते त्यांच्या भाषणात बोलले की मोहिते पाटलांनी खूप मोठी चूक केली हा उमेदवार म्हणजे त्यांना भविष्यातली डोकं दुखी ठरणार काय सांगला बघून नाही नक्कीच भारतीय जनता पार्टीसाठी ती मोठं डोकंदुखी असणार आहे तुझं तुमचं राज्य जाणार आहे आणि दुसरी गोष्ट त्यावेळेला मैत्री पाटील आणि आम्ही ज्या वेळेला एकत्र आलो आहे त्यावेळेला या तालुक्यातलं हित डोळ्याच्या समोर ठेवून आम्ही अनेक वर्ष जोपर्यंत आहे येतं तोपर्यंत काम करू आमच्यामध्ये काही पाठिंबागा पुढं सरण्याचा विषय आला तरी आम्ही शंभर वेळा पाठिंबागा पुढं सरू आणि निश्चितपणानं येणाऱ्या किमान पाच वर्षामध्ये तरी सांगतो एक टिकलीचासुद्धा आवाज येणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीचं चा काम म्हणजे संघर्षाचं माहितीपटला नाही आमच्यामध्ये जी ताकद आहे सगळी ती एनर्जी या लोकांच्या सा भल्यासाठी तालुक्याच्या विकासासाठी तालुका पुढं नेण्यासाठी त्याचा मोतीपटील खासदार असतील किंवा मी आमदार असेन त्या ठिकाणी वापरतो